मित्रांनो, प्राचीन काळात आपलं भारतवर्ष खूप मोठ्या भूभागावर पसरलं होतं. त्याला त्या काळी जम्बूद्वीप आणि नंतर आर्यवर्त असं नाव होतं. पण काळाच्या ओघात भारत वेगवेगळ्या भागांमध्ये विभागला गेला. अनेक देश भारतापासून वेगळे होत गेले. गेल्या 2500 वर्षांमध्ये भारतापासून वेगळे होणाऱ्या देशांची संख्या जवळपास 24 किंवा त्याहून जास्त आहे. आपण आज ज्या भारताला ओळखतो तो खरं तर हिंदुस्थान आहे. 1947 साली भारत स्वतंत्र झाला तेव्हा पाकिस्तान या देशाचा जन्म झाला, जो अखंड भारताचा 24वा विभाजन मानला जातो. आपल्यापैकी बहुतेकांना पाकिस्तान आणि बांगलादेशच्या विभाजनाची माहिती आहे, पण त्याआधी झालेले विभाजन किंवा जे देश भारतापासून वेगळे झाले त्याबद्दल फारशी माहिती दिली जात नाही, कारण सामान्यतः त्यावर चर्चाच होत नाही. म्हणूनच जर तुम्हालाही माझ्यासारखं अखंड भारताबद्दल जाणून घ्यायचं असेल तर या माहितीमध्ये आपण पाहणार आहोत अखंड भारत कसा दिसत होता, त्याचे विभाजन का होत गेलं, भारतापासून वेगळे झालेले देश कोणते आहेत आणि अखंड भारत पुन्हा होणे शक्य आहे का. चला अखंड भारताचा ऐतिहासिक प्रवास समजून घेऊया. एकेकाळी जम्बूद्वीप नावाचा विशाल भूभाग होता, जिथे हिंदू राजांची सत्ता होती. पण कालांतराने हा भूभाग कमी होत गेला आणि फक्त भारतवर्षापुरता मर्यादित राहिला. पुढे भारतवर्षाचा एक भाग आर्यवर्त म्हणून ओळखला जाऊ लागला आणि ज्याला आज आपण भारत किंवा हिंदुस्थान म्हणतो तो अखंड भारताचा फक्त एक छोटासा भाग आहे. महाभारत युद्धानंतर वैदिक संस्कृतीला मोठं नुकसान झालं. समाजामध्ये फूट पडली आणि अखंड भारताचे अनेक तुकडे होऊ लागले. या युद्धामुळे आर्यवर्त खंडित झाला आणि वेगवेगळ्या धर्म आणि संस्कृतीमध्ये विभागला गेला. नंतरच्या काळात बाहेरून अनेक आक्रमक हिंदुस्थानात आले. गेल्या काही शतकांमध्ये अरब, तुर्क, फ्रेंच, इंग्रज यांसारख्या परकीय शक्तींनी भारतावर आक्रमण केलं आणि इथे आपलं राज्य स्थापन केलं, ज्यामुळे अखंड भारत अजूनच विभागला गेला. गेल्या 2500 वर्षात भारताचे अनेक वेळा विघटन झाले, त्यातून अनेक नवीन देश तयार झाले. 1947मध्ये पाकिस्तान भारतवर्षापासून वेगळा झालेला 24वा देश मानला जातो. पण प्राचीन काळातला अखंड भारत Afghanistan, Iran, Pakistan, Tibet, Bhutan, Myanmar, Bangladesh, Sri Lanka, Nepal यासोबतच Malaysia, Philippines, Thailand, Vietnam, Cambodia, इंडोनेशियापर्यंत पसरला होता. मित्रांनो, 1857च्या क्रांतीच्या वेळी इंग्रजांना वाटलं की इतक्या मोठ्या भारतावर एका ठिकाणाहून शासन करणं कठीण आहे. त्यानंतर इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा ही धोरण अवलंबली, ज्यामुळे भारताला अनेक छोट्या छोट्या भागामध्ये विभाजित करण्यात आला. आता आपण पाहूया की कोणत्या देशांनी भारतातून वेगळं होऊन स्वतंत्रता मिळवली. पहिला आहे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा प्राचीन भारताचा अविभाज्य भाग मानला जातो. महाभारतातील महत्त्वाच्या व्यक्तिरेखा गांधारी आणि तिचा भाऊ शकुनी याच भूमीतून होते. प्राचीन काळात इथे हिंदू आणि बौद्ध धर्माचा मोठा प्रभाव होता. पुढे अरबांनी 7व्या शतकात या प्रदेशावर आक्रमण केलं, ज्यामुळे हिंदू आणि बौद्ध संस्कृतीला मोठा धक्का बसला. पुढे ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये 1947 पर्यंत अफगाणिस्तान ब्रिटिश भारताचा भाग होता. नंतर हा देश स्वतंत्र झाला. आज तालिबानच्या सत्तेखाली असलेल्या अफगाणिस्तानमध्ये प्राचीन संस्कृतीचे काही अंश अजूनही शिल्लक आहेत.
दुसरा देश आहे नेपाळ. मित्रांनो, नेपाळ हा प्राचीन भारताचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. रामायणामधल्या सीतेचं जन्मस्थान मिथिला नगरी आजच्या नेपाळमध्ये आहे. तसंच गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनीमध्ये झाला, जो नेपाळातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. प्राचीन काळात नेपाळ भारताशी सांस्कृतिकदृष्ट्या जोडलं होतं. 1923मध्ये नेपाळने ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवलं. 2008पर्यंत नेपाळ हिंदू राष्ट्र होतं, पण आज ते एक धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर राष्ट्र आहे. या देशाची संस्कृती, परंपरा आणि हिंदू धर्माशी असलेली जवळीक भारताच्या प्राचीन इतिहासाची आठवण करून देते. मित्रांनो, आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तिसरा देश आहे भूतान. भूतान पूर्वी भारताचा एक भाग होता. इथल्या प्राचीन इतिहासावर वैदिक आणि बौद्ध संस्कृतीचा मोठा प्रभाव होता. भूतानमध्ये आजही हिंदू आणि बौद्ध धर्माचे लोक राहतात. 1949मध्ये भारताने भूतानला त्यांची भूमी परत केली, जी ब्रिटिशांच्या ताब्यात होती. पण भूतानच्या संरक्षणासाठी भारताने नेहमीच आपली भूमिका बजावली आहे. भारत आणि भूतान आजही मजबूत आर्थिक, सांस्कृतिक आणि सुरक्षा संबंध आहेत. त्यामुळे हे दोन देश जवळचे मित्र आहेत. चौथा देश आहे तिबेट. प्राचीन काळात तिबेट हिंदू संस्कृतीचं केंद्र होतं. नंतर बौद्ध धर्माचा प्रभाव प्रबळ झाला आणि हा भाग बौद्ध धर्माचा प्रमुख केंद्र बनला. ब्रिटिशांनी तिबेट दोन भागांमध्ये विभागला आणि त्यापैकी एक भाग चीनला दिला. आज संपूर्ण तिबेट चीनच्या ताब्यात आहे. तिबेटची सांस्कृतिक ओळख अजूनही बौद्ध धर्माशी घट्ट जोडलेली आहे, पण चीनच्या आक्रमणामुळे हा प्रदेश आपल्या प्राचीन वारशाला धोक्यात आला आहे. पाचवा देश आहे इराण. मित्रांनो, इराणचं प्राचीन नाव होतं आर्यन, कारण आर्यांनी इथे स्थलांतर केलं होतं. प्राचीन काळात इराण आणि भारत यांच्यात सांस्कृतिक देवाणघेवाण होती. इथे वैदिक संस्कृती आणि झरथुस्त्र धर्माचा प्रभाव होता. 7व्या शतकात अरबांनी इराणवर आक्रमण केलं, ज्यामुळे इथे इस्लाम धर्म पसरला. आज इराण हा एक इस्लामिक देश आहे, पण प्राचीन काळातील भारतीय आर्य संस्कृतीचे पुरावे आजही इराणच्या इतिहासामध्ये सापडतात. सहावा देश आहे कंबोडिया. कंबोडिया प्राचीन काळात भारतीय संस्कृतीचा भाग होता. कंबोडियामधील अंगकोर वट हे जगातील सर्वात मोठं हिंदू मंदिर आहे, जे प्राचीन भारतीय वास्तुशिल्पाचं अद्वितीय उदाहरण आहे. नंतर या भागामध्ये बौद्ध धर्माचा प्रभाव वाढला. आजही कंबोडियाचा इतिहास आणि संस्कृती भारताशी त्यांच्या प्राचीन संबंधांची आठवण करून देते. सातवा देश आहे इंडोनेशिया. इंडोनेशिया प्राचीन काळात हिंदू आणि बौद्ध धर्माचं प्रमुख केंद्र होतं. या देशामध्ये रामायण आणि महाभारत कथा अजूनही लोकप्रिय आहेत. इंडोनेशियामधील बाली हे हिंदू धर्माचं केंद्र असून राम मंदिरासारखी ठिकाणं इथे धार्मिक सौंदर्य दाखवतात. मुस्लिम आक्रमणामुळे इथे इस्लाम धर्म पसरला, पण भारतीय संस्कृतीच्या खुणा अजूनही इंडोनेशियामध्ये दिसून येतात. आठवा देश आहे म्यानमार. म्यानमार, ज्याला पूर्वी ब्रह्मदेश म्हणत असत, हा ब्रिटिशांच्या भारताचा भाग होता. ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये भारत आणि म्यानमारमध्ये आर्थिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाण होत होती. 4 जानेवारी 1948 रोजी म्यानमार स्वतंत्र झाला. आजही म्यानमारमध्ये भारतीय लोक आणि संस्कृतीचा प्रभाव दिसतो. नववा देश आहे मलेशिया. मलेशिया प्राचीन काळात भारतीय संस्कृतीच्या प्रभावाखाली होता. इथे हिंदू आणि नंतर बौद्ध धर्माचा प्रसार झाला. पुढे मुस्लिम आक्रमणामुळे मलेशिया देश स्वतंत्र बनला. आज मलेशियामध्ये हिंदू मंदिरं आणि भारतीय वंशाचे लोक मोठ्या प्रमाणावर आहेत.
10वा देश आहे फिलिपिन्स. प्राचीन काळात भारतीय व्यापार आणि संस्कृतीचा प्रभाव फिलिपिन्समध्ये दिसून यायचा. 4 जुलै 1946 रोजी फिलिपिन्सने स्वतंत्र मिळवलं. आजही फिलिपिन्समध्ये भारतीय प्रभावाचे चिन्ह दिसतात. 11वा देश आहे थायलंड. मित्रांनो, थायलंड या देशाला श्याम देश म्हटलं जात असे. इथे प्राचीन काळात हिंदू धर्माचं महत्त्व होतं, पण नंतर बौद्ध धर्माचा प्रभाव वाढला. थायलंडमध्ये अजूनही भारतीय सण, परंपरा आणि संस्कृतीचं प्रतिबिंब दिसतं. 12वा देश आहे श्रीलंका. मित्रांनो, रामायणामधील रावणाचं राज्य असलेला श्रीलंका प्राचीन काळात भारताचा भाग होता. ब्रिटिशांच्या राजवटीत श्रीलंका भारताशी जोडलेलं होतं. पुढे 1948मध्ये श्रीलंका देश स्वतंत्र झाला. आजही श्रीलंकेचे भारताशी धार्मिक आणि सांस्कृतिक नातं कायम आहे. 13वा देश आहे व्हिएतनाम. व्हिएतनामचं प्राचीन नाव चंपा होतं आणि इथे हिंदू धर्माचा प्रभाव होता. 1945मध्ये व्हिएतनामने फ्रेंच राजवटीपासून स्वतंत्र मिळवलं. 14वा देश आहे बांगलादेश. बांगलादेश हा भारताचा भाग होता. 1947मध्ये फाळणीमुळे तो पूर्व पाकिस्तान बनला, पण 1971मध्ये बांगलादेशने पाकिस्तानपासून स्वतंत्रता मिळवली. 15वा देश आहे पाकिस्तान. पाकिस्तान हा 1947मध्ये भारतापासून वेगळा झाला. भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेकदा तणाव राहिला आहे आणि 3 युद्धसुद्धा झाली आहेत. मित्रांनो, 1947मध्ये जेव्हा ब्रिटिशांनी भारत सोडला तेव्हा 500 छोटी छोटी संस्थाने म्हणजे प्रिन्सली स्टेटमध्ये विभागला होता. पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपली हुशारी आणि धाडसाने ही सर्व संस्थाने भारतामध्ये विलीन केली आणि देशाला एकत्रित ठेवण्याचं महान कार्य केलं. जर भारत खंडित झाला नसता तर आज भारत जगातील सर्वात मोठा देश ठरला असता. आता राहिला प्रश्न, अखंड भारत पुन्हा होणे शक्य आहे का? हा एक कठीण प्रश्न आहे. भारत जरी भौगोलिक, सांस्कृतिक आणि धार्मिकदृष्ट्या वेगवेगळा झाला असला तरी आपल्या देशाची एकता आणि सामर्थ्य अजूनही जिवंत आहे. अखंड भारताचा विचार प्रेरणादायक आहे, पण आजच्या परिस्थितीमध्ये त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कठीण आहे. पण तरीही भारत आज सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती करत आहे. एक सशक्त, समृद्ध राष्ट्र म्हणून पुढे चाललं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.